चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना तालुक्यातील खिरडी ग्रामपंचायतीचा ऐतिहासिक ठराव. डिजिटल मीटरविरोधात ग्रामसभेचा एकमुखी निर्णय. वाढीव विद्युत बिलांच्या तक्रारींवरून जुन्या मीटरची मागणी. कोरपना तालुक्यातील खिरडी ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत वाढीव आणि अवास्तव विद्युत बिलांच्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर डिजिटल मीटरविरोधात ऐतिहासिक ठराव एकमताने पारित करण्यात आला आहे. ग्रामस्थांनी एकमुखी निर्णय घेतला की डिजिटल मीटर तात्काळ हटवण्यात यावेत आणि जुन्या पद्धतीचे मीटर पुन्हा बसवण्यात यावेत. डिजिटल मीटर बसवल्यापासून वीज बिलात अनियमित वाढ झाली असून काही घरांचे बिल दुप्पट तर काहींचे तिप्पट प्रमाणात येऊ लागले आहे. त्यामुळे आर्थिक तणाव निर्माण होत असून गावकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. त्यानुसार ग्रामसभेत एकमुखी ठराव मंजूर करण्यात आला. ही सभा ग्रामपंचायत सरपंच शामराव सलाम यांच्या अध्यक्षतेखाली तसेच उपसरपंच दीपक खेकारे यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. ग्रामपंचायतीतील सर्व सदस्यांनी ठरावाला एकमुखी मान्यता दिली. ग्रामस्थांच्या वतीने महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या गडचांदूर कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की जर एक महिन्याच्या आत डिजिटल मीटर हटवून जुन्या मीटरची पुनर्बांधणी करण्यात आली नाही तर ग्रामस्थ स्वतः मीटर काढून ते महावितरण कार्यालयात जमा करतील. तसेच पुढील ग्रामसभेत या संदर्भात अधिक कठोर निर्णय घेण्यात येईल, असेही निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे.
दिनांक 20 नोव्हेंबरला आम्ही ग्रामसभेमध्ये ठराव घेतला की आम्हाला डिजिटल मीटरची गरज नाही आहे, कारण वाढीव बिलामुळे संपूर्ण नागरिक त्रस्त आहे. खिरडी अशी पहिली ग्रामपंचायत आहे ती डिजिटल मीटर नको असा पहिला म्हणजे ग्रामसभेत पहिला ठराव घेणारी ग्रामसभा आहे. आणि आज आम्ही MSEBला तसं निवेदन दिलं आहे की आम्हाला ते डिजिटल मीटर नको आहे म्हणून. या आम्ही एक महिन्याचा अवधी दिला आहे MSEBला. जर या एक महिन्यात त्यांनी जर कुठली कारवाई केली नाही तर आम्ही स्वतः ते संपूर्ण मीटर काढून आणून MSEBला भेट देणार आहोत.